नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas या वर्तमानपत्राचे मुख्य संपादक तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचे मुख्य संपादक. आज आपण जिल्हा परिषद अंतर्गत जे कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्याचे क्वार्टर आणि त्या क्वार्टरच्या समोर असणारा रोड, आरोग्य विभागाचं कार्यालय आहे, त्या कार्यालयाच्या समोरचा रोड आपण दाखणार दाखवणार आहेत. त्या रोडची परिस्थिती, क्वार्टरमध्ये राहणाऱ्या लोकांचं आरोग्य कशा पद्धतीने आपण दाखवूया. हे हे रोड, हा रोड आहे. या ठिकाणी पाईपलाईन फुटलेले आहे, या ठिकाणी पाईपलाईन फुटले आणि इथे कायमस्वरूपी पाणी असतंय. हे पाणी बंद करण्यासाठी सद्बुद्धी जिल्हा परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्याकडे नाही. जे त्यांचा आरोग्य विभाग आहे त्या आरोग्य विभागाच्या पुढचा हा रस्ता आहे. म्हणजे जनतेचं आरोग्य किती चांगलं ठेवतात हे लोक हे आपल्याला दिसतंय. आपण दाखवूया त्यांच्या कार्यालयाच्या समोरचा रोड. हे फक्त मुरुम टाकलाय, जी तात्पुरती सेवा केलेली आहे. या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या गाड्या येण्यासाठी जो रोड पाहिजे तो रोड असा आहे बघा, हा रोड. हे जिल्हा परिषदेची जागा आहे. हे जिल्हा परिषदेची जागा, डोंगरात राहिल्यासारखे मोठमोठे अधिकारी, हे अधिकारी या ठिकाणी राहत आहेत. हा चिखल आहे, चिखल. हे आरोग्य विभागाचं एक कार्यालय आहे. ही जिल्हा परिषद अंतर्गत चालतंय हे कार्यालय. या कार्यालयाच्या पुढे हे घाणीचं साम्राज्य, ज्या कार्यालयाच्या माध्यमातून आरोग्य चांगलं राहण्यासाठी काम केलं जातं तेच कार्यालय अशा पद्धतीनं त्या कार्यालयाच्या पुढे हा रोड आहे. हे घाणीचं साम्राज्य आहे. ह्या नाल्या, या नाल्यात ही कठडा फुटलेला आहे. वाहन चांगलं जात नाही. एखाद्या वेळेस वाहन इथं अडकून इथंच ॲक्सिडेंट होऊ शकतो, हे नाकारता येत नाही. या ठिकाणी कसल्याही प्रकारचा रोड दिसत नाही. हा रोड या ठिकाणी मोठमोठे अधिकारी राहतात. जिल्हा परिषद अंतर्गत बांधलेले हे क्वार्टर आहेत, भंगार सारखे भंगार. इथं राहणारे अधिकारी निघून गेलेले आहेत.
हे जिल्हा परिषदेचं कार्यालय, हे जिल्हा परिषदचे हॉल आहेत बघा, इकडे इकडे हे बघा, जिल्हा परिषदचे क्वार्टर, किती घाणीचं साम्राज्य आहे. जिल्हा परिषदेचे क्वार्टर या ठिकाणी कर्मचारी राहतात. हे जिल्हा परिषद अंतर्गत राहणारे जे अधिकारी आहेत त्याचे हे क्वार्टर आहेत. आपण हा रोड पंचायत समितीच्या कार्यालयापर्यंत जिल्हा परिषदेमधून बाहेर निघतो आणि तो रोड असा घाणीच्या साम्राज्यात आहे. हे हे सर्व घाणीचं साम्राज्य. हे पलीकडला जो हॉल आहे ते पूर्ण बंद अवस्थेमध्ये दिसतो. तर हे जिल्हा परिषदेचे हॉल, त्या हॉलला भूत बंगले म्हणलं तर काही हरकत नाही, कारण हॉल असे आहेत हे सगळे कर्मचारी खऱ्या नियमाने एखादा कर्मचारी रिटायर झाला तर एक ते दोन महिन्यामध्ये बंगले खाली करा असा नियम सांगतो. पण काही लोक कर्मचारी कोरोनामध्ये मेलेले आहेत, काही लोक नोकऱ्या संपलेल्या आहेत त्यांच्या, रिटायर झालेले आहेत, तरी सुद्धा बंगले याच ठिकाणी घेऊन त्या बंगल्यामध्ये लोक राहतायत. निवासस्थानी राहण्याचे आदेश जिल्हा परिषदेचे असताना सुद्धा हे कर्मचारी हे बंगले असेच ठेवून स्वतःच्या बिल्डिंगमध्ये राहून या बंगल्याचा भाडं त्यांच्या पगारामध्ये ॲड करून भाडं सुद्धा उचलतात. अशा कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आणि जे प्रामाणिक अधिकारी हॉलमध्ये राहतात, त्यांच्या बंगल्यामध्ये राहतात, त्या एरियाची दुरुस्ती, रोड, नाल्या, लाईट, पाणी आणि स्वच्छता या सगळ्या प्रक्रिया या ठिकाणी झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीची मागणी उस्मानाबाद धाराशिव शहरामधून सर्वसामान्य कार्यकर्त्याची व संबंधित अधिकाऱ्यांची या ठिकाणी मागणी होत आहे. आरोग्याला धोका आणि वार्डामध्ये रोड चांगले नाहीत, यासाठी जिल्हा परिषद संबंधित अधिकाऱ्याने या रस्त्याकडे लक्ष द्यावं अशीच मागणी खडतर प्रवासच्या वतीने केली जात आहे. असे भ्रष्टाचार करणारे संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करून महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतला जो पैसा लुटाय चालू आहे ते बंद व्हावं आणि योग्य ती संबंधित अधिकाऱ्याला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबाद.